शिवोह प्रतिष्ठान पेण, कर्करोग प्रतिबंध विभाग खोपोली, टाटा मेमोरियल सेंटर मुंबई यांच्या विद्यमाने फणस डोंगरी येथे आयोजित पुरुष व महिलांकरिता मोफत कर्करोग जनजागृती आणि कर्करोग पूर्व तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात शेकडो लाभार्थ्यांनी लाभ घेतला. अश्विनी भूषण कडू यांच्या अध्यक्षतेखाली शिवोह प्रतिष्ठान पेण यांचा हा पहिलाच कार्यक्रम असून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. युवा नेते व उद्योजक भूषण कडू यांच्या वाढदिवसानिमित्त शिवोह प्रतिष्ठान पेण, कर्करोग प्रतिबंध विभाग खोपोली, टाटा मेमोरियल सेंटर मुंबई यांच्या विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निलिमा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्यासह भूषण कडू यांचे आई-वडील, नगरसेवक प्रकाश पाटील, रवींद्र म्हात्रे, नगरसेवक संतोष पाटील, संजय म्हात्रे, पत्रकार विजय मोकल, अनिस मणियार, विनायक पाटील, रुपेश गोडीवले, डॉक्टर भारती प्रीतम भोईर, डॉक्टर सोनाली तेलंगे, भूषण कडू यांच्या पत्नी अश्विनी कडू आदी मान्यवर उपस्थित होते. वाढदिवस म्हटल्यानंतर पार्टी करणे, रात्रीचा नाच, मौज मजा करणे असे प्रकार होत असतात, परंतु भूषण कडू यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करणे ही कौतुकास्पद बाब आहे. तसेच त्यांनी या कर्करोग तपासणी शिबिराबरोबर हिंदूभूषण दिनदर्शिकेचे अनावरण व लोकार्पण केले. यातून त्यांची समाजाप्रती असणारी सामाजिक बांधिलकी दिसून येते, असे उद्गार निलिमाताई पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त करताना काढले. यावेळी हिंदूभूषण दिनदर्शिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरादरम्यान माजी सभापती राजा म्हात्रे, प्रभाकर पाटील, कमर्शियल आर्टिस्ट योगेश निखारे, विधितज्ञ नितीन पाटील, महेश पाटील, जयेश पाटील, प्रमोद लंबाडे, राजन पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. या शिबिरात रुग्णांची तपासणी doctor Bharti, doctor Sonali, doctor Dinesh Musale यांनी केली. त्यांना टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई व कर्करोग प्रतिबंध विभाग खोपोलीच्या टीमने सहकार्य केले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवोह प्रतिष्ठान व भूषण कडू यांचे हितचिंतक अजित जाधव, राजेंद्र पाटील, रोमी दुसिया, लखन शिंदे, रोहन दळवी, किशोर माळी, दिनेश विभूत, तुषार माळी आदींनी मेहनत घेतली.
मंडळी, आज भूषण भाईनी त्याच्या वाढदिवसानिमित्त आज एक चांगला उपक्रम इथे आयोजित केलेला आहे. काय असतं ना, आजकाल बघितलं की वाढदिवस म्हटलं की केक कापा आणि संध्याकाळचं सेलिब्रेशन, त्याच्याशिवाय मोकल साहेब काही दुसरा कार्यक्रम वाढदिवसाचे नसतात. पण भाऊ, आज आनंद वाटतोय की भूषण भाईसारखी चांगली मंडळी ही समाजाला आज काळाची गरज आहे. म्हणजे काहीतरी नाच गाण्याचा कार्यक्रम ठेवणं, काहीतरी मटणाची पार्टी देणं, ह्यापेक्षा जे आज गरजेचं आहे. आज आपण बघतो की म्हणजे कुणाच्याही वाट्याला येऊ नये असा हा रोग आहे. म्हणजे कर्करोगाने जर काय सुरुवात केली तर तो हळूहळू हळूहळू इतका पोखरला जातो की पहिल्या स्टेजला तर महिलांच्या लक्षात सुद्धा येत नाही. आपण आपल्या कामात असतो, दिवसभराची आपली रहाटगाडगी चालू असतात, परंतु काहीतरी दुखतंय, होईल बरं, नको जायला डॉक्टरकडे, या भावनेतून आपण आपलं ते अंगावर काढत असतो आणि अंगावर काढणं इतकं घातक ठरतं. म्हणजे मी जेव्हा आपल्या घरातली एखादी व्यक्ती त्याच्यात होरपळली जाते आणि मग तिच्या दुःखात सर आपण जेव्हा सगळेच जण त्याच्यात होरपळून जातो की अरे आपण एवढे शहाणे असून, आपण एवढे सुशिक्षित असून आपल्याला कसं लक्षात आलं नाही, एवढंच बोलायची वेळ आपल्यावर येते. त्याच्यामुळे खरंच भूषणभाई, तुझे जेवढे आभार मानावे या सर्वांतर्फे तेवढे कमी आहेत की खूप चांगला कार्यक्रम आज तुम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने इथे आयोजित केलेला आहे. मी या निमित्ताने एवढंच साऱ्या जणांना सांगेन की कुठेही महिलांना काहीही कसलीही लाज बाळगू नका. आज डॉक्टर तुमच्या दारात आलेले आहेत. टाटा स्मारक म्हणजे अख्ख्या आपल्या महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, तर अख्ख्या जगात यांचं काम खूप चांगलं आहे. म्हणजे आज आपण सांगितलं संतोष भाई तरी डॉक्टर पेशंट पाठवल्याला लगेच देऊ नाही शकत आहेत अपॉइंटमेंट, इतकी लाईन त्या टाटा केंद्राला भाऊ चालू असते. तर खरंच तुमचं साऱ्यांचं अहोभाग्य आहे, आपण पेणकरांचं समजेल की प्रत्येकाने ह्याचा लाभ घेतला पाहिजे आणि कुठलीही भीती किंवा शंका आपल्या मनात न बाळगता स्त्री असतील पुरुष असतील साऱ्यांनी आपल्याला कुठं दुखतंय किंवा मला दुखतंय म्हणूनच नाही तर मी नाही ना त्यात त्या आजाराच्या कुठे चालली आहे ह्याच्यामध्ये, हे सुद्धा तपासून घ्यायला काहीच हरकत नाही. सारे जर डॉक्टर सुद्धा तुमच्या पाठीशी आहेत, खूप चांगली गोष्ट आहे. असेच कार्यक्रम तुम्ही करत राहा. भूषणभाई एवढंच सांगेन की जेव्हा तुम्ही लोकांच्या उपयोगी येतात तेव्हा लोक सुद्धा तेवढाच आशीर्वाद आणि तेवढंच प्रेम तुमच्यावर करणार. आणि आज वाढदिवसाचं औचित्य साधून तुम्ही हा जो काही उपक्रम केलेला आहात, राबवलेला आहात, त्याबद्दल पेणकरांच्या साऱ्या जनतेतर्फे, आम्हा साऱ्यांतर्फे तुला तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतो, शुभेच्छा देते आणि असेच मोठे व्हा आणि सगळ्या समाजात तुमचं नाव कमवा. एवढ्या साऱ्या शुभेच्छा तुम्हा सर्वांतर्फे आणि माझ्यातर्फे माझ्या छोट्या भावाला देते आणि थांबते. जय जय महाराष्ट्र.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.